नमस्कार, मी प्रियांका. देवी ज्वेलर्सच्या माध्यमातून आज मी सातारा जिल्ह्यातील सर्वांसाठी एक खास स्पर्धा घेऊन आली. आपण रोज सोनं घेतो, देतो, पण सोन्या इतकंच मौल्यवान अजून काय आहे माहितीये का? ते तर तुमचं सुंदर हास्य. हो, खरं आहे. हे हास्य म्हणजे फक्त चेहऱ्यावरच्या स्मितरेषा नाही, तर आपल्या मनातली सकारात्मक ऊर्जा असते. निरागस निर्मळ हास्य म्हणजे निरोगी आरोग्याचे प्रतीक आणि तुमच्या नात्यातल्या लाख मोलाचा दागिना असतो. जागतिक हास्य दिनानिमित्त पिढ्यानपिढ्या सातारकरांच्या सुवर्ण खरेदीचे विश्वसनीय ठिकाण असणाऱ्या देवी ज्वेलर्स तर्फे आम्ही घेऊन आलो एक अनोखी स्पर्धा. भरपूर हसा, सुंदर दिसा आणि बक्षीस मिळवा. तुमचं हसणं आमच्यासाठी आमच्या दागिन्या इतकंच मौल्यवान आहे. माझ्या प्रिय सखींनो, देवी ज्वेलर्सच्या वतीने घेण्यात आलेल्या या स्पर्धेला तुम्ही भरभरून प्रतिसाद द्या. सुंदर दागिने घाला, छान छान फोटो काढा आणि आम्हाला देवी ज्वेलर्सच्या व्हॉट्सअपला सेंड करा. धन्यवाद.